नमस्कार मैत्रिणींनो, Happy Belly foods आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला गवाराची भाजी दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथं अर्धा किलो गवार घेतलेली आहे. कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात तेल घालूयात. साधारण 3 पळ्या तेल मी इथं घालणार आहे. तेल गरम झालं आहे, मोहरी घालणार आहोत, जिरं घालूयात आणि थोडासा कढीपत्ता. असं झाकल्यामुळे अंगावर उडत नाही. आणि आता थोडंसं हळद घालणार आहोत. 1 टेबलस्पून मिरची पावडर घातलेली आहे आणि छान त्याला परतवून घ्यायचं. बारीक गॅस फ्लेमवरच करायचं आहे. आणि आता धुवून घेतलेली गवार आपण टाकली आहे त्याच्यात. आपण नेहमी लसूण फ्राय करताना टाकतो, पण ह्या भाजीमध्ये मी जरा वरतून घालत आहे, त्याने एक वेगळाच स्वाद येतो. त्यामुळे लसूण असा वरतून घालायचा आहे. आणि चवीनुसार मीठ घालूयात. छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला झाकण ठेवून आता त्याला झाकण ठेवून अगदी 3 ते 4 मिनिट फक्त तिला होऊ द्यायचं आहे, जास्त शिजवायची नाही आपल्याला. आता गवाराच्या शेंगाचं झाकण काढलेलं आहे आपण. गवाराच्या भाजीला थोडं पाणी सुटलेलं आहे, तर आता 2 ते 3 मिनिट थोडंसं परतून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीला छान तेल सुटेल. तुम्ही बघू शकत असाल की छान त्या भाजीला तेल सुटलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये शेंगदाण्याची चटणी घालणार आहोत. जशी मसाला भेंडी होते ना, तशीच आपण हिला मसाला गवार केलेली आहे. ड्राय मसाला गवार आपण याला म्हणू शकतो. आणि मस्त 2 मिनटं फक्त होऊ द्यायचं आहे. मला ह्या भाजीला बनवायला जास्तीत जास्त 8 ते 9 मिनिट लागलेले आहेत, जास्त वेळ पण नाही झाला. 3 मिनटं, 3 ते 4 मिनिट मी गवारला होऊ दिलेला आहे फक्त झाकण ठेवून. आणि नंतर, आणि हा कवळा गवार असल्यामुळे काय झालंय की तो लवकर शिजलेला आहे. तुम्ही बघू शकत असाल की किती छान कवळा गवार आहे, तर तो लवकर शिजलेला आहे. आणि आता ह्या स्टेजला आपण गॅस बंद करूया. तुम्ही बघू शकत असाल किती सुंदर गवाराची भाजी झालेली आहे. तुम्हाला जर ही गवाराची भाजी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळ असलेलं बेल आयकॉनचं बटनही दाबा. त्याने तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळतील. आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. Thank you, धन्यवाद.